आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. Hingoli लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उध्दव ठाकरे हे आज हिंगोली दौऱ्यावर आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून कुटुंब संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथे होणारी उध्दव ठाकरे यांच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर मराठा समाजाकडून योग्य सोयरीची अंमलबजावणी करेपर्यंत कोणत्याही नेत्याची जिल्ह्यामध्ये सभा होऊ देणार नाही असे मराठा समाजाकडून बोलले आहे. यावेळी सेनगाव टी पॉईंट येथे मराठा समाजाकडून एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणाबाजी करून काळे झेंडे दाखवण्यात आले. तर तात्काळ पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घे घेण्यात आले आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन काझी.
हिंगोली जिल्हा असो, तालुका असो, कोणत्याही नेत्याची सभा आम्ही होऊ देणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत, सख्या सोयऱ्याचा कायदा अंमलात येत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आणि कोणतीही सभा उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. हे मराठा, मराठा, मराठा.
या महाराष्ट्रामध्ये सध्या जो अन्याय, जुलूम, हुकुमशाही सुरू आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम शिवसेना पक्ष प्रमुख उध्दव ठाकरे एका हिमतीने करताय. आज सकाळी वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली, काय टीव्हीला ऐकलं, काही लोकांना सत्तेची सूज आलेली असते. तुमचे प्रिय देवेंद्र फडणवीस, अनाजी पंत यांनी काय सांगितलंय की मी परत आलो आहे. हो, पण तुला कोणी अडवलंय? तू आला परत, पोलीस कमिशनरचा फौजदार म्हणून आलास, मुख्यमंत्री होतास, अर्धा डेप्युटी अर्धा उपमुख्यमंत्री झाला. मी परत आलो आणि येताना दोन पक्ष फोडून आलो म्हणला. मी परत आलो, येताना दोन पक्ष फोडून आलो. माझं देवेंद्र फडणवीसना आव्हान आहे, दोन हजार चोवीस साली ईडी आणि सीबीआय आमच्या हातामध्ये येणार आहे, तेव्हा तुझा पक्ष जागेवर राहतो का पहा, तेव्हा तुमचा पक्ष जागेवर राहतो का पहा. कोणाला धमकाय देताय मी पक्ष फोडून आलो? हे ईडी आणि सीबीआयची दादागिरी आम्हाला दाखवू नका.
आम्ही संघर्ष करतोय, आम्ही लढतोय. महाराष्ट्र राज्य कसं चाललंय ते सांगा. तुम्ही ज्या पद्धतीने या राज्यात सत्तेवरती आलेला आहात ते घटना बाह्य पद्धतीने.
मुंबईचे काही घेतले होते, हिंगोली परभणी कसं होणार, पण दोन्ही मतदारसंघ परभणी काय हिंगोली काय प्रचंड बहुमताने निवडून दिले होते अगदी पहिल्याच फटक्यामध्ये. नंतर थोडंसं काय झालं, दोन्ही मतदारसंघांना एक नाही म्हटलं तर निवडून आलेल्या खासदाराची परंपरा लागली आणि ते गेले तरी सुद्धा परभणीकर आणि हिंगोलीकर हे शिवसेनेच्या झेंड्याखाली राहिले. आज परभणीची ती परंपरा संजय जाधवनी मोडलेली आहे आणि बाजूला सुभाष बसलेले आहे वानखेडे, ते पण खासदार होते, थोडे दिवस गेले होते, पण सुभाष यांचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करतो कारण तुम्ही बघितलं इथलं प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम याचे.